तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की जे कांबळे सर आहेत ना ते पाटील मॅडम आणि जाधव मॅडम या दोघींना सोडून जाणार आहेत का आणि त्यांनी घेतलेला कधीही लग्न न करण्याचा निर्णय ते बदलणार आहेत का नाही. त्यासोबतच आपण जाणून घेणार आहोत की केवढाही दाद्याच्या लग्नाला येणार आहे की नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये बघितलंच असेल की दाद्याचं लग्न ठरलेलं आहे आणि त्यांची सुपारी पण फुटलेली आहे. आणि त्याच एपिसोडमध्ये तुम्ही दुसऱ्या बाजूला पाहिलं असेल की ज्या पाटील मॅडम आहेत ना ते सर्व सत्य कांबळे सरांना सांगतात. म्हणजेच त्या सांगतात की जाधव मॅडमचं तुमच्यावर खूप जास्त प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासोबत न राहता त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे. परंतु कांबळे सर यावर खूप चिडतात. ते म्हणतात की तुम्ही दोघींनी माझा कधीच विचार केला नाही की मला कोण आवडतं, माझी इच्छा काय आहे हे कोणीच जाणून घेतलं नाही. त्यावरूनच कांबळे सर म्हणतात की मी आता कधीही लग्न करणार नाही. तर तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे की कांबळे सर आपल्या मतावर ठाम राहणार आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला दाद्याचं लग्न बघायला भेटणार आहे. त्या लग्नामध्ये तुम्हाला साक्षी, केवडा व इतर सर्व आब्याचे मित्र आलेले दिसणार आहेत. आणि हो, ज्यांना ज्यांना अजून माहित नाही की दहावीचा गुरुवारचा एपिसोड कधीपासून चालू होणार आहे तर त्यांनी हा व्हिडिओ पाहू शकता. त्यात मी सांगितलं आहे की दहावीचा गुरुवारचा एपिसोड कधीपासून चालू होणार आहे, तर लगेच क्लिक करा आणि बघा.